ठाणे जिल्ह्यातील कल्याण इथं हृदय हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं बुधवारी दुपारी आईनं मुलाला कडेवर उचललं आणि आईसह चिमुकल्याचा भयावह अंत झाला. काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. निशा सोमेस्कर आणि अंश सोमेस्कर असं मृत पावलेल्या मायलेकाचं नाव आहे. घटनेच्या दिवशी बुधवारी सकाळी निशा यांनी आपल्या तीन वर्षीय मुलाला शाळेत सोडलं होतं. त्याची शाळा सुटल्यानंतर त्या मुलाला आणायलाही गेल्या, पण परत येताना दोन्ही मायलेकांवर नियतीनं झडप मारली. दोघंही रस्ता ओलांडण्यासाठी कल्याणमधील लाल चौकी परिसरातील एका डिवायडरजवळ थांबले होते. यावेळी वेगात आलेल्या महानगरपालिकेच्या डंपरनं दोघांना चिरडलं. अपघाताची ही घटना घडताच स्थानिकांनी तातडीनं दोघांना रुग्णालयात दाखल केलं, पण याचा काही फायदाच झाला नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही मृत घोषित केलं. मृत निशा सोमेस्कर यांचे पती अमित हे बंगळुरू येथील एका I T कंपनीत नोकरीला आहेत. अपघाताच्या एक दिवस आधीच ते बंगळुरूला रवाना झाले होते. ते बंगळुरूला जाताच मागे अशा प्रकारे अपघात झाल्याचं मृताच्या नातेवाईकांनी सांगितलंय. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार अमित आणि निशा यांच्या लग्नाला पंधरा वर्षाहून अधिकचा काळ लोटलाय. अनेक वर्ष त्यांना मूलबाळ होत नव्हतं. तीन वर्षापूर्वी त्यांच्या घरी अंशचा जन्म झाला. त्यामुळे सगळं कुटुंब आनंदी होतं, पण त्यांचा आनंद अवघ्या तीनच वर्षात विरला. बुधवारी झालेल्या अपघातात अंशसह त्याच्या आईचा मृत्यू झाला. शाळेतून परतत असताना मायलेकांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी डंपर चालकाला अटक देखील केली आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे.